कोण Praniti Shinde? कोण Praniti Shinde? अशा आम्ही चिल्लर लोकांना ओळखत नाही. ज्या Praniti Shinde यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जीवावर, शिवसैनिकांच्या जीवावर खासदार झाल्या आणि त्या Praniti Shinde यांनी पोटात नाही पाठीत पण आणि पोटात पण खंजीर खुपसला, दिवसा खंजीर खुपसला. अहो, Praniti Shinde खासदार करण्यासाठी खर तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये साडेतीन लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पडली. ती कचा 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 मतं शिवसैनिकांनी टाकली या प्रणितीताई शिंदेना आणि प्रणितीताई शिंदे यांनी महाविकास आघाडीचा सगळा सत्यानाश केला, चिखल केला. अहो, स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी, स्वतःच्या राजकारणावर मलिदा ओढण्यासाठी, मलिदा खाण्यासाठी याच प्रणितीताई शिंदे यांनी आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार दक्षिणला उभा केलेला असताना त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि महाविकास आघाडीचा घात केला. अशा लोकांना आम्ही ओळखत नाही, अशा चिल्लर पार्टीला आम्ही ओळखत नाही.